नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. केडीएमसी अॅपव्दारे, ऑनलाईन लिंक द्वारे नोंद तक्रारीची जनता दरबारात घेतली जाणार दखल. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या विविध विभागांमधील दैनंदिन प्रशासकीय कामकाजाबाबत नागरिकांकडून विविध तक्रारी प्राप्त होत असतात. प्राप्त तक्रारीचे यथायोग्य निराकरण करणे हे महानगरपालिकेचे कर्तव्य आहे.
यासाठी केडीएमसी अॅपव्दारे, ऑनलाईन लिंक द्वारे नोंद तक्रारीची दखल जनता दरबारात घेतली जाणार आहे. प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या मंगळवारी दुपारी तीन ते पाच वेळेत आयुक्त कार्यालयात जनता दरबार आयोजित करण्यात येतो. जनता दरबारमध्ये तक्रार निवेदन वैयक्तिक स्वरूपाचे असावे आणि महानगरपालिकेच्या तक्रार निवारण संबंधी K D M C twenty four by seven या अॅपव्दारे, ऑनलाईन लिंकद्वारे तक्रार नोंदणी करणे आवश्यक आहे. ज्यायोगे प्राप्त तक्रारींचा विहित मुदतीत निपटारा करणे शक्य होईल. या अॅपद्वारे प्राप्त तक्रारी आल्यास त्याबाबत कारवाई, निपटारा करण्यात येणाऱ्या अडचणी पाहता सर्व प्रकारच्या तक्रारी K D M C twenty four by seven ॲपवर वर्ग करून सोडवण्याबाबत सर्व विभागांना निर्देशित करण्यात आले आहे. तसेच सर्व नागरिकांनी या गोष्टींची दखल घेऊन K D M C twenty four by seven ॲपचा पुरेपूर वापर करून महापालिकेस सहकार्य करावे. यापुढे जनता दरबारात या ॲपद्वारे प्राप्त तक्रारीचा केवळ विचार घेतला जातील. तसेच यापूर्वी अंतिम निकाली काढलेल्या तक्रारी जनता दरबारात आल्यास विचारात घेतल्या जाणार नाहीत. नागरिकांच्या सोयीकरता तक्रार दाखल करणे सोपे व्हावे म्हणून विशेष मदत कक्ष देखील कार्यान्वित केला जाणार असल्याची माहिती महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड यांनी सांगितले.
अ, दर महिन्याच्या दुसऱ्या मंगळवारी होणाऱ्या जनता दरबारामध्ये आम्ही रिसेंटली एक परिपत्रक असं काढलेले आहे की अ, प्रत्येक नागरिकाने जनता दरबारला येण्याच्या अगोदर महानगरपालिकेचे K D M C twenty four by seven app आहे, त्या ॲपमध्ये सगळ्यात पहिले आपली तक्रार नोंदवावी आणि ती तक्रार घेऊनच जनता दरबारमध्ये यायला पाहिजे. त्याच्यामुळे होणार असं आहे की आम्हाला त्या ॲप जनरेटेड तक्रारीचं फॉलोअप घेणं सोपं होईल महानगरपालिकेला आणि जनतेचे जे त- तक्रार आहेत ते आम्हाला निवारण करणं सोपं जाईल. तसेच आम्ही परिपत्रकामध्ये हे सुद्धा नमूद केलेलं आहे की ज्या जनतेचे तक्रार निवारण झालेलं आहे त्यांनी वारंवार जनता दरबारात येऊ नये असं आम्ही त्यांना आवाहन केलेलं आहे. धन्यवाद. अ, कालचा दिवस हा आमच्यासाठी पहिला जनता दरबारचा दिवस होता परिपत्रक काढल्यानंतर. काल ॲप जनरेटेड आकड्यानुसार कमीत कमी ऐंशी तक्रारी आमच्याकडे नोंदवल्या गेलेल्या आहेत आणि या ऐंशी तक्रारी आम्ही रीतसर अम, अ, त्याचं निराकरण करू. आणि सर्वात जास्त तक्रारी ज्या झालेल्या आहेत त्या बेसिकली अनऑथराइज्ड आणि इलिगल कन्स्ट्रक्शन याच्याबाबत सव्वीस तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.